मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता ही तरुणी कुठं उंच झाडावर चढलेली आहे, कशाला मराय गेले का काय कोण असं. तिथं बघा आता काय करते, नाचते वाटतं त्या, आणि झाड पण ते वाळलेलं दिसते. जर ती झाडाची फांदी जर तुटली तर तिचं काय होईल तुम्ही सांगा कमेंट्स करून. हे रील्स बनवायच्या नादात ही तरुण तरुणी एवढी वाया गेलीत की नाही, कुठंतरी व्हायरल होण्यासाठी काहीतरी जीव घेऊन स्टंट करत बसतात. या घरच्यांना आईवडिलांना जर हे समजलं तर आईवडिलांना काय वाटेल? रात रात दिवस हे आई वडील कष्ट करून काम करून आपल्या मुलाबाळांचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी ते रात्र दिवस झटत असतात आणि ही मुलगी मात्र तिथं कुठेतरी रील्स शॉर्टकटमध्ये कुठेतरी पैसा मिळवण्याच्या नादामध्ये काहीतरी असले भन्नाट आणि जीवघेणं स्टंट करते. हे पाहून खरोखरच आईवडिलांना किती वाईट वाटत असेल. मित्रांनो, तुम्ही कमेंट्स करून सांगायचं या मुलीची चूक आहे की नाही, आणि अशा कमेंट्स अशा शिव्या देऊन कमेंट्स करा की तिला नाही परत ती रील्स करत असताना मात्र तिनं दहा वेळा विचार केला पाहिजे. हे काय व्हायरल होण्यासाठी ही व्हायरल होईल पण पण पुढे मागे जर तिच्या जीवाला काय झालं तर याला जबाबदार कोण, हा प्रश्न निर्माण होतो. हे खरोखरच असे रील्स बनवण्याच्या नादामध्ये असले स्टंट करणं खरोखर हे तुम्हाला पडतंय का नाही पडतंय तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे. हिला जरा अक्कल बिक्कल आहे का नाही? चढले ते चढल्या, कुठं चढल्या बघा, वाळलेल्या झाडाच्या वरती त्या, आणि ते वाळलेल्या झाडाच्या उंच फांदीवर चढलेली आहे आणि चढून ते चढून तिथं बघा कशी जीवघेणा डान्स चाललाय तिचा. अजिबात या व्हिडिओला तुम्ही लाईक करू नका आणि शेअर करू नका. ही नालायक अशी काही काही मुलं असतात का नाही, व्हायरल होण्यासाठी तिची बाण जीवघेणे स्टंट करतात, आपण लाईक करतो आणि त्यांना एक प्रकारचं प्रोत्साहन देण्याचं काम करत असतो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस प्रो स्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि एस एस फोर.